नमस्कार. राज्यात जर बघितलं तर जे हवामान कसे राहील ते बघूयात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ईस्ट विदर्भामध्ये, पूर्व विदर्भामध्ये जे आज ड्राय परिस्थिती राहणार आहे, कोरडं वातावरण राहणार आहे. यानंतर वेस्ट विदर्भ म्हणजे पश्चिम विदर्भामध्ये बघितलं तर जे आहे या ठिकाणी सुद्धा कोरडं वातावरण राहण्याची शक्यता आहे. यानंतर नॉर्थ मध्य महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर जे आहे संपूर्ण ठिकाणी जे आहे एक ड्राय परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मराठवाड्यामध्ये जर बघितलं तर जे आहे काही भागामध्ये थोडंसं ढगाळ वातावरण, तर काही भागामध्ये जे आहे आपल्याला या ठिकाणी पाऊस पाहायला या ठिकाणी मिळणार नाही. सध्या तरी जवळपास संपूर्ण महाराष्ट्रातच जे आता एक ड्राय परिस्थिती पाहायला मिळत आहे. विविध जिल्ह्यांमध्ये जे हलका ते मध्यम पावसाची शक्यता जी आहे मागच्या काही दिवसात होती, मात्र आता ती शक्यता निवळलेली आहे. राज्यामध्ये जे आहे फक्त आता थोडीशी थंडीमध्ये नक्कीच चावल होणार आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे आहे अधूनमधून जे आहे विविध भागामध्ये दवबिंदूसुद्धा पडण्याची शक्यता आहे आणि गारठा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जाणवण्याची शक्यता आहे. पावसात या ठिकाणी खंड पाहायला आता मिळणार आहे, याची देखील सर्वांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. धन्यवाद व्हिडिओ सर्वांनी बघितल्याबद्दल.